मना 15 लाख रुपये तू आती.
यांना किती माहिती?
मना 15 लाख रुपये तू आती.
यांना किती माहिती?
तू तिला पण 4.5 लाख रुपये दिला.
यांना किती माहिती?
तुला बायकोन भांडायला येऊ का?
शिरपूर शहरातील अग्रगण्य असलेल्या दी मर्चंट कोऑपरेटिव्ह बँक या संस्थेच्या संचालकांची दिनांक 31 मार्च रोजी रात्री 9 वाजता मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यात संतप्त अशा मर्चंट बँकेतील डिपॉझिटधारकांनी एंट्री केली व अनेक दिवसांपासून आपण तगादा लावूनही आपल्याला पैसे मिळत नाही याचा संताप व्यक्त करीत अध्यक्षांना चप्पल दाखवली, तर संचालकांना गच्ची मार करत धक्काबुक्की करण्यात आली व आपल्याने जर आमचे पैसे दिले जात नसतील तर त्वरित राजीनामा द्या अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी सापडेल त्या संचालकावर संक्रांत येत होती. या व्हायरल व्हिडिओतील फक्त दृश्य आम्ही दाखवू शकतो, यातील कोणताही मजकूर आपल्या ऐकण्याजोगा नाही, कारण त्यात फार अश्लील अशा शिव्यांचा भरणा करण्यात आलेला आहे. आणि हा व्हायरल व्हिडिओ 2 दिवसांपासून शिरपूर शहरामध्ये धुमाकूळ घालत आहे.
मना 15 लाख रुपये तू आती.
यांना किती माहिती?
नाही बोलत नाही. आम्हाला पैसे कसे दिले तुला रजिस्टर करून? आम्ही ना 12-12 वाजे आलो.
संजीव,
तुला खायला एक पैसे.